नमस्कार, मी अतुल रामभाऊ भातखडे, मोटिवेशनल स्पीकर आणि मेमरी ट्रेनर. आज जो ओला दुष्काळ पडला आहे, शेतीचं नुकसान झालं आहे, शेतकऱ्याची व्यथा, शेतकऱ्याची काळजी आणि त्या शेतकऱ्याची कथा माझ्या कवितेच्या माध्यमातून मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. कविता ही विदर्भ भाषेमध्ये आहे. वैदर्भी भाषेमध्ये शेतकऱ्याची व्यथा कवितेला सुरुवात करतो आहे. कवितेचं नाव आहे मी शेतकरी. काय सांगू माय बापा, काय सांगू माय बापा, कशी करून ठेवली पाण्याने पिकाची दशा. कै समजीन माया शेतकऱ्याची व्यथा अन कथा. पिकली नाही वावर, पिकलं नाही वावर तर काय होईन माया खुर्ची प्रधान देशाची दुर्दशा, खुर्ची प्रधान देशाची दुर्दशा. कै संपीन सत्तेचा माज, कै संपीन सत्तेचा माज मजा, काऊन देऊन राहिले मले अशी तकलीफ अन इजा, काऊन देऊन राहिले मले अशी तकलीफ अन इजा. राबतो वावर, राबतो वावर, काय हीच आहे मायावाली सजा, काय हीच आहे मायावाली सजा. म्हणता मले अन्नदाता, म्हणता मले अन्नदाता, मग काऊन मले कर्जात मारता, काऊन मले कर्जात मारता. मग होते वार्ता अन टीव्हीवर मले मरेल पायता, टीव्हीवर मले मरेल पायता. पिकायले देत नाही लय भाव भाऊ, पिकायले देत नाही लय भाव भाऊ, अन सोशल मीडियावरच करतात त्याचा लय बाऊ बाऊ, लय बाऊ बाऊ. शेतकऱ्याचंच जीवन होऊन राहिलं भकास, शेतकऱ्याचं जीवन होऊन राहिलं भकास. मले तर वाटून राहिलं, मले तर वाटून राहिलं, सत्ताधारीच जगून राहिले जीवन झकास, सत्ताधारीच जीवन जगून राहिले झकास. इमारती अन म्हशीन धंद्याचाच होऊन राहिला इकास, इमारती अन म्हशीन धंद्याचाच होऊन राहिला इकास. शेती शेतकरी नाही जगला, नाही पिकले पीक छान, तर काय म्हशीनीतून पिकून खासाल का प्लास्टिकचे धान्य धान, का प्लास्टिकचे धान्य धान. खुर्ची अन सत्तेसाठी मायबापा नका करू रे कृषिप्रधान देशाची घाण, नका करू रे कृषिप्रधान देशाची घाण. निवडणुकीलेच देता मोठे मोठे प्रवचन, निवडणुकीलेच देता मोठे मोठे प्रवचन. मग सांगा मले, मग सांगा मले, तुमच्या डोक्यावर हात ठेवून करता का तुम्ही पुरं तुमचं वचन? करता का तुम्ही तुमचं पुरं वचन? काय माहीत, काय माहीत बापा, कै होईन माया इमानदारीचं, इमानदारीचं कृषिप्रधान देशाचं इकास, कृषिप्रधान देशाचा इकास.